आंतरजिल्हा बदलीसाठी पोलीस अंमलदार रितेश डहाळे याच्याकडून 30,000ची लाच घेण्यात सहभागी असलेल्या महिला कॉन्स्टेबल धनश्री जगताप हिला रविवारी सायंकाळी पोलिसांनी अटक केली. न्यायालयानं तिला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान तिच्या निलंबनाची प्रक्रिया सुरू आहे. तर पोलीस ठाण्यात 5 स्टार ट्रीटमेंट मिळालेल्या पानकरची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली आहे. Kolhapur पोलीस दलात 2010मध्ये घडलेल्या सेक्स स्कॅन्डलनंतर पोलीस दलाची प्रतिमा खराब झाली होती. यानंतर काही पोलिसांच्या लाचेची प्रकरणं चव्हाट्यावर आली. आता तर चक्क पोलिसांनाच पोलिसांकडे खंडणी मागण्याची घटना उघडकीस आली आहे. यातील मुख्य सूत्रधार संतोष पानकरला यापूर्वीच अटक झाली आहे. मात्र पोलीस ठाण्यात त्याची बडदास्त ठेवण्यात आली होती. त्याबद्दल सुद्धा आता तपास करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिलेत. दरम्यान जामिनासाठी अर्ज केलेल्या पानकरची न्यायालयानं कारागृहात रवानगी केली. तर या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर दवाखान्यात ॲडमिट झालेल्या महिला पोलीस अंमलदार धनश्री जगतापला रविवारी सायंकाळी पोलिसांनी अटक केली. तिला न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान धनश्री जगतापनं अशा पद्धतीनं आणखी काही पराक्रम केले आहेत का याचीही चौकशी सुरू झाली आहे.